काय करताय?
हे साफसफाई करतो दसऱ्याची, झाडझूड झालंय आता.
हा.
आता छान पाणी मारून घेतो, पाण्याने स्वच्छ धुवून टाकतो सगळा पोर्च वगैरे. ओटा धुतला गेला आता.
हा.
आता पोर्च हे करून घेतो एकदम मस्त टकाटक, म्हणजे मग एकदम स्वच्छ होऊन जाईल सगळे.
हा.
आणि मग नंतर गाड्या धुणार आहे.
हो. आजचा कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम संपेल म्हटलं मग.
हा, दसऱ्याची साफसफाई चालली आहे.
येस येस.
खैरनार सर साफसफाई करताय बाहेरची. आता मी घरातले आपलं फरशी वगैरे आवरून घेते, म्हणजे ना सणाच्या दिवशीचं एकदम उत्साही वातावरण वाटलं पण पाहिजे ना. नमस्कार मंडळी, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सकाळी सकाळी दसऱ्याचं रुटीन मी आपल्याला सुरुवातीपासून शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सणवार म्हटले की काम जरासं वाढीवच असतं, पण ना कसं थोडीशी सकाळची धावपळ वाढते. हे काम आपण रोजच करतो, फरशी झाडलोट काय जे असेल ते लादी पुसणं वगैरे. पण ना आज सणासुदीला कसं असतं, थोडंसं लवकर उठून आवरलं ना जरा प्रसन्न वातावरण घरात निर्माण होतं. मी आज ना लादी पुसायच्या आधीच आंघोळ करून घेतलेली होती, त्यामुळे कसं आहे म्हटलं धुणं वगैरे पण धुवून घेऊ आणि नंतर मग छान अशी तयारी करायची म्हटलं आज सणाची. सणाच्या दिवशी कसं एकामागोमाग एक काम केलं ना पटकन होतं आणि लगेचच माणूस स्वयंपाकाला रिकामं होतं. म्हणजेच ना स्वयंपाक कसा थोडासा वाढीवच असतो ना सणाचा, तर त्यामुळे म्हटलं चला पटकन आता धुणं धुवून घेऊया, म्हणजे कपडे पण वाळतील. थोडं थोडं ऊन पण पडलेलं आहे म्हटलं. धुणं झालेलं आहे आणि हे पाणी उरलेलं आहे, धुणं पिळायचं काही धुणं धुवायचं एक टबभर, म्हटलं छान असा ओटा पण धुवून घेऊ याच पाण्याने. तसा ह्यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे, पण आहे ना पाणी म्हटलं तर धुवून घेऊ. आणि कसं आहे सकाळी जर हा ओटा स्वच्छ धुतला ना तर दिवसभर ना जास्त असं घाण नाही वाटत, नाही तर काय आहे ना रात्रभरची धूळ वगैरे आलेली असते आणि संध्याकाळपर्यंत कसं पावलं वगैरे मातीचे येतच जात. अंगण म्हणजेच आपलं शेत आहे, तर त्याच्यामुळे कसं आहे माती येणारच. मस्त छान कोवळं ऊन पडलेलं आहे आणि त्यामुळे कसं आहे म्हटलं वाळून पण जातील कपडे पटकन, तर पिळून वगैरे छान असे टाकून दिले. आता सकाळची आता ही म्हणजे जी महत्त्वाची कामं असतात ना ती सर्व आटोपलेली आहेत. आता धुणं पण झालेलं आहे आणि इकडे खैरनार सर आता काय करताय बघूया बरं. आज थार धुणं चालू आहे. शॅम्पू लावला का?
हो हो, बस शॅम्पू लावून पुसून राहिलो एकदम टकाटक.
<laughs> थारचं डोकं धुताय का?
हा, डोकं दुखणे आज आंघोळच करतोय.
<laughs> थारची आंघोळ घालतोय म्हणे. म्हणतो डोकं धुई राहतात का काय म्हणतात थार न म्हणतं. हा. चला तुम्ही चालू द्या आता तुमचं काम.
चालेल चालेल, झाले.
चला, आज सणाची छान अशी तयारी केली आणि देवपूजा झालेली आहे. म्हणजे करते आता देवपूजा, फुलं वगैरे वाहते. आणि हे फुलं सर्व आपल्याच मळ्यातली, म्हणजे माझ्या सर्व दिरांच्या मळ्यातली. आता मी मोठी आहे 2 नंबरमध्ये, तर माझे सगळे लहान दीर आहेत आता. आणि आप्पा आमचे आहेत, तुम्हाला तर माहितीच आहेत, मोठे आहेत ते जेठ माझे. त्यानंतर खैरनार सर. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मळ्यामध्ये ह्या वर्षी ना फुलं होते, तर ते फुलं सगळ्यांनी आणून दिलेले आहेत आम्हाला. तर आता देवपूजा मस्त अशी झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर कसं प्रसन्न वातावरण झालेलं आहे. देवपूजा आता झालेली आहे. आता मला माळी करायच्या आहेत सर्व आपले थारला, छोट्या छोट्या गाड्यांना, तसंच गेटला. तर आता ह्या करायला घेते पहिले. म्हटलं 10 वाजले तरी चालतील, पण ना सर्व आता दरवाजांच्या माळी, काही थार गाडी, छोट्या गाड्या, मोठ्या गाड्या, गेट, सर्व माळी करायच्या आहेत. आणि असं मस्त एका बॉक्समध्ये हे सर्व सांभाळून ठेवलं ना, पटकन आपल्याला सुई सापडते, दोरा सापडतो, सगळ्या वस्तू सापडतात. माझा आता हे जवळजवळ 10 वर्षापासून हा बॉक्स आहे, त्याच्यातच सुई असते. आणि असा हा दोरा संपला ना मग परत मागवून घेते. म्हणजे गोधडी शिवायचा दोरा मिळतो ना, तोच दोरा वापरला की मस्त अशी छान माळ पण तयार होते. आणि कधी कधी ना तो रीळ पण मिळतो बघा कच्च्या सुताचा, त्याची पण माळ चांगली होते. पण ना शक्यतो काय होतं, बांधता बांधताना ते सूत ना तुटून जातं. म्हणून म्हटलं हाच दोरा चांगला आहे, तर हाच मी आता आणून ठेवलेला आहे. तर आता मस्त अशी जसं आपली दुकानावर माळा मिळतात ना त्या पद्धतीने आपण आता माळी करणार आहोत. माळ्याचं घर आहे, माळ्या होत आहेत. <laughs> माळीनबाई माळा करते. <laughs> मला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे सगळ्या माळी करायला, कारण छोट्या नव्हत्या, सगळ्या दरवाजांच्या होत्या. मोठी थारची होती, नंतर गेट आहे आपलं एक मोठं त्याची होती, छोट्या गाड्या आहेत म्हणजे 2 सायकली आहेत, स्कूटर आहेत. म्हणून म्हटलं सगळ्या माळा केल्या, एकाच ठिकाणी बसून पटपट पटपट करून घेतल्या. तर माळा कशा झालेल्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुढे घेऊ का तिला, करा तिथेच.
कुठे?
इकडे थोड्या थोड्या मागे घेऊन जाऊ फोटो काढायला.
हां, सगळे हार मी तयार केले. आणि खैरनार सर बघा नुसतं गाडीला लावायचं आहे तर लगेच मी गाडींना हार लावतो, गाड्यांना हार लावतोय. म्हटलं अहो केले तर मी ना म्हटलं सगळे. एक मजाकचा भाग होता शेवटी. आणि तू आणि मी असं काही नसतं, दोघांचं असतं, जग दोघांचं असतं, म्हणून सगळ्याच गोष्टी दोघांच्याच असतात. गोष्ट अगदी छोटीशी आहे पण आनंद घेत राहायचा म्हणजे ना मन पण प्रसन्न राहतं ना.
हां चला, हो, आता दरवाजांची सुरुवात करूया.
दरवाजांना बांधताय सगळीकडे हार मस्त लावून झालेले आहेत आणि आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आणि पोर्च पण बघा एकदम मस्त असा स्वच्छ झालेला आहे आणि दरवाजा किती सुंदर दिसतोय ना.
छान बसला हो.
म्हणजे तुम्ही मानण्यात आहे, बघण्यात आहे, तुमचा दृष्टिकोन कसा आहे, जसं तुम्ही बघाल तसं तुम्हाला जग दिसेल.
दोघं छान झाले.
मस्त प्रसन्न झालेला आहे. आणि गबरू मात्र बघा इथे एकदम मस्त असा इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत
गबरू शेठ
या गेटचं काय केलं होतं मग?
असतो.
<laughs> या गेटला नसतं राहिला.
या गेटला मोठा राहिला असता उलट, सगळ्यात मोठा, जेवढा तुला मोठा बांधता आला असता.
एक जाळीचं गेट आहे, खरनार सर म्हणतात की याला पण पाहिजे होता. म्हटलं बरं बरं ठीक आहे ठीक आहे म्हटलं, संध्याकाळी करूया म्हटलं. बाहेर निघालो ना, याला काय वाटतं कुठेतरी बाहेर चाललेले आहेत, चला आता आपण जाऊया बाहेर असं. तर <laughs> गेट पण मस्त दिसतंय. काही का असे ना मस्त छान असं वेगळं असं रूप येऊन जातं ना कुठल्याही याला, आपण फूल पूजा अर्चा केली तर.
कमी गॅसवर बासुंदी उकळायला ठेवून दिलेली होती आणि ती हळूहळू उकळत राहिली. गवारच्या शेंगा शिजवून घेतल्या आणि आता लावते वरणचा कुकर. तर वरण भात असायला हवा ना थोडंसं, म्हटलं मग थोडंसं करून घेऊ. दोन जण जरी असले ना तरी थोडंफार काहीतरी करावंच लागतं. सण आहे, सण वाटलाच पाहिजे. तर आता मी कुकर वगैरे लावून घेते आणि पुऱ्यांचं पीठ मळायला इथे घेतलंय मी.
मस्त जिरं आणि ओवा घालून मी आता पुऱ्या करणार आहे आज. पीठ मळून झालं, लगेच तेल तापायला ठेवलं. म्हणजे ना जरा उशीरच झाला ना, माळी केल्या लावल्या वगैरे, आणि थोडंसं माणूस गंमत पण बघतं, थोडंसं रमतं पण ना काही गोष्टींमध्ये. तर चला म्हटलं आता 11 वाजलेले आहेत, तर आता स्वयंपाक करून घेऊया. स्वयंपाकाला एवढा काही वेळ नाही लागणार 2 जणांचा असल्यामुळे. तर पुऱ्यांची कणिक मळून घेतली आणि आता पुऱ्या लाटायला घेते. कुकर पण मस्त आता दोघीकडे लावून घेतलं, एकीकडे भात टाकून दिला, एकीकडे वरण टाकून दिलं. गवारच्या शेंगा आधीच करून घेतल्या आणि बासुंदी केली खरनार सरांना. मी तर काही खाणार नव्हती पण करून दिली त्यांना. म्हटलं त्यांना पाहिजे ना काहीतरी गोडधोड म्हटलं, आणि सणाचंही गोड पाहिजे काहीतरी. तर आता पुऱ्या लाटते आणि लगेचच तळते. चला गरमागरम पुऱ्या पण मस्त अशा तळून झालेल्या आहेत, गुबगुबीत अशा मस्त फुगलेल्या आहेत. मी ठरवलं होतं की 2 मिनटं पण इथून हालायचं नाही म्हटलं, आता लगेचच भजे पण तळून घेते. तर भजे करताना ना मी सोडा नाही टाकत. मी काय करते, जे आपलं कडकडीत तेल गरम झालेलं असतं ना तेच ह्या पिठामध्ये टाकायचं आणि मस्त असे भजे तळून घ्यायचे. कारण काय होतं, सोड्याने ना नंतर ती भजी ना अशी घशात अटकते. आणि मला काय मिरच्यांच्याच भज्या करायच्या होत्या आणि अळूच्या पानाच्या पण, एरवी पण मी नाही टाकत सोडा. खरनार सरांनी ना अळूचे पानं आणून दिले, ते बारीक चिरले आणि भजे आता अळूच्या पानाचे करते. कांद्याची भजी काही केलेली नाही आहे, डायरेक्टच अशी म्हणजे आळूच्या पानाचीच भजी केली, मिरची भजी आणि आळूच्या पानाची भजी. कधी ना मी अशा पद्धतीचे भजे पण करते बरं का. बारीक चिरून काढायचे आळूची पानं आणि डायरेक्ट पिठात टाकायचे आणि मस्त तळायचं. आपण पालकाची भजी करतो ना चिरून, तशीच एकदा करून बघा, खूप छान लागते बरं का. सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता देवाला नैवेद्य देते, म्हणजे मग कसं जेवायला बसता येईल म्हटलं. आणि स्वयंपाकाला काय 1 तास लागला होता, 12:30 वाजले आहेत, एवढा पण काही खूप उशीर नाही झालेला.
आता नैवेद्य देऊन झालेला आहे, लगेचच जेवायला वाढायला घेते. म्हणजे कसं वेळेवर जेवण झालं ना बरं असतं. आणि बघू शकता काल पण आम्ही केळाच्या पानावरच जेवलो होतं आणि कालच मी म्हटली होती त्यांना की म्हटलं तुम्ही म्हटले असते तर मी वरण भात वगैरे केला असता, पण त्यांच्याबरोबर लक्षात होतं उद्या सण आहे ना म्हणे.
तुम्हाला काय लिंबू खायचा आहे?
ते पानं का कापले कारण ना ते एक्स्ट्राचे झालेले होते आणि कसं होतं ते खाली झुकून येत होते, कारण ना आमच्या केळाच्या खांबाला आता केळी लागलेल्या आहेत, घड आलेला आहे, जास्त वजन नको म्हणून काही काही पानं कमी केलेली आहेत त्याचे. सगळंच ताटामध्ये खूप छान बसतं बरं का केळीच्या पानावर, एवढं मोठं पान आहे.
चला या मंडळी जेवायला, या जेवायला.
बोलवा जेवायला, या जेवायला.
मस्त काय म्हणतात त्याला, बेत आहे.
साग्र संगीत
माझं पान ना सरळ वाढलं गेलं होतं, मग खैरनार सर म्हणे अगं आडवं कर तेव्हा तुला जेवता येईल. मग हळूहळू इकडे सरकवलं मी त्याला.
क्यों नहीं होगा.
मस्त बेत झालेला आहे. तुम्ही काय केला आज दसऱ्याला, म्हणजे आता व्हिडिओ तर हा उद्या येणार आहे, तर तुम्ही काय बेत केलेला होता ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. हां, मस्त निसर्गाच्या सानिध्यात काल पण जेवण झालं आहे, आज पण. आणि आता ठरवलं आहे की जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत ना बाहेर टेबलावर जेवायला बसायचं. दिवसा रात्री कसं बारीक बारीक किडे येतात ना, तर त्यामुळे घरात बसायचं म्हटलं जेवायला. मी स्वयंपाक करता करताना जेवढी जेवढी भांडी निघत जाताना तेवढी घासत जाते. त्यामुळे कसं आहे, जेवण झाल्यानंतर असे खूप सारखा असा ढीग नाही जमा होत आणि मग कंटाळा नाही येत. पण मला कशी सवय आहे, जेवल्यानंतर जर लगेच घासला तर बरं, नाहीतर मला नंतर खूप कंटाळा येतो. म्हणजे जर कसं होतं, आता जेवण केलं थोडंफार माणूस आराम करतो, आराम केल्यानंतर उठलं की तो ढीग बघितला की सगळं अवसान गळून पडतं. मग त्याच्यामुळे मी काय करते, शक्यतो ना जेवण झाल्या झाल्या सगळं आवरून घेत असते. तर भांडी पण झालेली आहेत, मस्त किचन ओटामधला पण आवरून झाला. आता हा बाहेरचा ओटा पण धुवून झाला की माझं झालं काम आजचं, म्हणजे संध्याकाळपर्यंत काही टेन्शन नाही. कुठलीही क्रिया एक मेडिटेशन असते. जर आता आपण घरी काम करतोय तर घरातले काम पण एक मेडिटेशनच आहे. तुम्ही किती आनंदाने करतात आणि किती सहभाग त्याच्यात तुमचा मनापासून आहे तेही तुम्हाला मेडिटेशन देऊन जातं. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, प्रत्येकाला वेगवेगळे क्षेत्र आहे, त्या त्या क्षेत्रात तो नाविन्यपूर्ण असतो. तर त्यामुळे कसं आहे, त्याला ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्रात तो अगदी आनंदाने काम करतो. तशाच पद्धतीचं आता गृहिणी म्हणून माझं हे काम आहे, तर मी पण हे खूप आनंदाने करते. तर आता बघा सगळं माझं आता आवरून झालेलं आहे आणि इथपर्यंतचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. खूप छान असा आजचा दिवस गेलेला आहे, तुम्हालाही गेला असेल सगळ्यांना 100% मी तर म्हणते. तर <laughs> चला मग दसऱ्याच्या शुभेच्छा मी दिलेल्या नव्हत्या, त्याही द्यायच्या राहून गेलेल्या आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या, विजयादशमीच्या. सगळ्यांच्या आयुष्यात विजय, आनंद, आरोग्य
समृद्धी सर्व भरभरटून येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.